माझ्या घराजवळ असलेल्या भवानी चौकातलं हे भवानी मंदिरातही मी दरवर्षी ओटी भरते, त्याप्रमाणे इथली आज मी ओटी भरली. मी आजारी असल्यामुळे मी यावर्षीपासून पहिल्यांदाच गणपतीमध्ये गौरींची तसेच नवरात्रातल्या देवींच्या ओट्या सगळ्या ड्रेसमध्ये भरायला सुरुवात केली आहे. ईस्टमधलं वडवलीमधलं गावदेवी मंदिरातली आज ओटी भरली मी दरवर्षी भरते त्याप्रमाणे. ही माझ्या आईच्या घरची नवरात्रातली ओटी वणीच्या देवीची मी भरली. आईकडे पण नऊ दिवस नवरात्र असतं, वणीच्या देवीचं नवरात्र करतात आईकडे. माहेरवाशीणमुळे मी आईकडची पण ओटी भरली. आता हल्ली मी ड्रेसमध्ये ओटी भरायला लागली आहे. देवाला काय, देवीला काय समजतं. आपला मेन मुद्दा काय, भाव आपला महत्त्वाचा असतो. तो भाव चांगला असला की ड्रेसमध्ये सुद्धा ओटी भरली तरी चालते. आता माझ्याकडे काही इलाजच नाही, मी आजारीच असते तर काय करणार. गणपती विसर्जनानंतर माझी तब्येत जास्त अजून डाऊन झाली, इतकी की मला असा अनुभव आला की मरण येताना कशा माणसाला यातना होतात ते मी आता अनुभवले आहे.